मित्रांनो, आज आपल्याला ह्या पिल्ल्यांचं करायचं आहे पहिलं लसीकरण. तर आपले पहिले लसीकरण हे 7 दिवसानंतर केले जाते, परंतु आपल्याला थोडासा उशीर झाल्यामुळे आपण हे लसीकरण 10 दिवसानंतर करत आहोत. तर आज आपण ह्या पिल्लांना लासोटा ही वॅक्सिन देणार आहोत. तर बघूया आपण ही वॅक्सिन देण्याची योग्य पद्धत काय आहे, कशा प्रकारे द्यायची आणि लस देताना कोणती काळजी घ्यायची. तर सर्वात पहिल्यांदा आपण ही पिल्ले एका क्रेटमध्ये आपण सगळी व्यवस्थित काढून घ्यायची, जेणेकरून आपल्याला लस देताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आपण ही सगळी पिल्ले व्यवस्थित एका क्रेटमध्ये काढून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आपली सगळी पिल्ले आपण एका क्रेटमध्ये काढून घेतली आहेत. त्यानंतर आपल्याला आता लस कशी द्यायची ह्याची प्रोसेस मी तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करेल आणि जेणेकरून तुम्हाला पण लस देताना कोणती अडचण येणार नाही. तर आपल्याला अशी एक बॉटल भेटते, ह्या बॉटलमध्ये फक्त पाणी असते. तर आपल्याला ह्या बॉटलचे पाणी काढून घ्यायचं आहे सुरुवातीला. तर वरचं आपण सील काढून घेऊया. त्यानंतर ही एक छोटी बॉटल येते, ह्या बॉटलमध्ये पावडर असते. तर आपल्याला ह्या बॉटलमधून पाणी काढून आपल्याला त्या पावडरच्या बॉटलमध्ये टाकावे लागते. मग आपली ती व्यवस्थित हलवून ती आपली वॅक्सिन तयार होते. आता आपण जी लस बनवली आहे त्या लस एका ड्रॉपरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्या ड्रॉपरच्या मदतीने प्रत्येक पिल्ल्याच्या डोळ्यात, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, पिल्लू असे धरून त्यांच्या डोळ्यात असा एक थेंब टाकायचा आणि ते पिल्लू परत त्यांच्या घरामध्ये सोडून द्यायचं. अशा प्रकारे आपण सगळ्या पिल्लांचं लसीकरण करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळे तर लस द्यायचे म्हणतात हे बरोबर आहे, पण नेमकं या लसीचा फायदा काय आहे तर मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर मित्रांनो, ही लस आपल्याला राणीखेत या रोगापासून संरक्षण देते. म्हणजे लासोटा ही एक सर्वात जास्त वापरली जाणारी लस आहे, जी कोंबड्यांना घातक राणीखेत रोगापासून वाचवते. तर 2 नंबरचा फायदा असा आहे की त्या पिल्लांची इम्युनिटी मजबूत करते, म्हणजे पिल्लांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. आणि तिसरा आणि सर्वात आपल्यासाठी महत्त्वाचा फायदा म्हणजे उत्पादनात वाढ होते. मोठ्या कोंबड्या समजा आपण पिल्ल्यापासून कोंबड्या तयार होतात, ते मोठ्या झाल्यानंतर त्यांचे आरोग्य चांगले राहिल्याने ते अंडी उत्पादनात किंवा मांस उत्पादनात आपल्याला चांगली वाढ बघायला मिळते, त्यामुळे आपला फायदासुद्धा होतो. चौथा आणि सगळ्यात गरजेचा आणि सगळ्या आपल्या फार्मवरचा मेन फायदा म्हणजे मृत्यूदर कमी होतो.
जर आपण बघितलं, लासोटा लस दिलेल्या पिल्ल्यामध्ये अचानक मृत्यूचे प्रमाण खूप कमी होतं, हे तुम्ही बघू शकता. तर आपण एक एक करून सगळ्या पिल्ल्यांचे लसीकरण पूर्ण केलं आहे. तर आता आपले बाहेरचे पण पिल्ले आहेत, त्या मोठ्या पिल्लांना पण आपण लसीकरण देऊया. लहान पिल्लांना देऊन जी उरते लस, म्हणजे आपण आणतानाच 200 पक्ष्यांची लस आणतो, त्यांना निम्मे आणि बाहेरच्या मोठ्या पिल्लांना निम्मे. तर आपण उरलेली लस त्या मोठ्या पिल्लांच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ते भांडं आपण पिल्लांच्या कप्प्यामध्ये जाऊन ठेवूया. आणि आपण पिल्ले लस पिण्यासाठी आपण काय करतो, मोठ्या पिल्लांना लस द्यायची असते ना, त्याच्या आदल्या रात्री आपण त्यांच्या कप्प्यातून पाण्याचं भांडं काढतो, जेणेकरून जर उद्या आपण हे पाणी, लसीचं पाणी त्यांच्या कप्प्यामध्ये ठेवलं तर ते लगेच सगळे पितात. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो पुढे ते कसे आपली पाणी व्यवस्थित पितात ते. तर तुम्ही बघू शकता, आपण आता ते पाण्याचं भांडं त्यांच्या कप्प्यामध्ये ठेवलं आहे आणि ते किती व्यवस्थित आणि किती छान पद्धतीने ते त्यांचं पाणी पितात. जर तुम्ही त्यांच्या कप्प्यातून रात्री नाही जर भांडं काढलं म्हणजे पाण्याचं, तर ते दुसऱ्या दिवशी एवढ्या गडबडीने किंवा एवढ्या लगेच ते लस पिणार नाहीत आणि लसीचं असर त्यांच्यावर कमी होऊ शकतो. म्हणून आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या मोठ्या पिल्लांची ही आपली तिसरी लसीकरण आहे आणि आपल्या छोट्या पिल्लांचं आपलं पहिलं लसीकरण होतं. तर असंच आपण लसीकरणाचे व्हिडिओ कोंबडी पालनमधले, शेळी पालनमधले, कोकरी पालनमधले असे महत्त्वाचे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ किंवा माझा प्रयत्न जर आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुमच्या या व्हिडिओच्या गरज असणाऱ्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून त्यांना पण ह्या व्हिडिओची मदत होईल. धन्यवाद. भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ह्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरी लस देणार आहे. ती लस खूप महत्त्वाची आहे आणि त्या लसीचे काय फायदे आहेत ते आपण बघूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.